आमचे कुटुंब प्यारे, सगळे आहेत न्यारे, मोठे असो की लहान, प्रेम असेल तर महान. आजी आजोबा आई बाबा काका काकी भाऊ बहीण सारे, आमचे कुटुंब प्यारे, सगळे आहेत न्यारे.
कुटुंब म्हणजे काय? कुटुंब म्हणजे प्रेमाचा मळा.
कुटुंब म्हणजे मायेचे सिंचन.
कुटुंब म्हणजे वात्सल्याचा झरा.
कुटुंब म्हणजे प्रेमाचा आसरा. कुटुंब म्हणजे एकमेकांचा जगण्याचा आधार.
चला पाहूया नाटक दोन घरे एकच प्रेम. नाटकाचे नाव आहे संयुक्त कुटुंब आणि विभक्त कुटुंब. दृश्य एक शाळेच्या मैदानात. शाळेत सुट्टी झाली आहे. रिया आणि अर्जुन दोघे बसून बोलत आहेत.
रिया, उद्या रविवार आहे, तू काय करणार? अरे अर्जुन, माझी आजी तर छान लाडू बनवणार आहे आणि काका मला क्रिकेट शिकवणार आहेत.
वा, तू किती भाग्यवान आहेस. तुझ्या घरी नेहमी इतके लोक असतात.
<laughs> हो, पण कधी कधी खूप गोंगाट होतो. तुझे काय?
आई, बाबा आणि मी बागेत जाऊ, मग आम्ही तिघे मिळून चित्रपट पण बघू.
ते पण छान आहे. तुला तर आई बाबांचे पूर्ण लक्ष मिळते.
पण मला तुझ्यासारखे भाऊ बहीण खेळायला मिळाले असते तर किती छान झाले असते.
आणि मला माझी खोली तुझ्यासारखी शांत असते तर किती बरे झाले असते.
रिया, मी उद्या तुझ्या घरी येऊ का?
हो, नक्की ये. मी तुझी वाट बघते.
दोघे मुले हसली. त्यांनी एकमेकांच्या घरी जाऊन बघायचे ठरवले. दृश्य दोन रियाच्या मोठ्या कुटुंबाच्या घरी. दुसऱ्या दिवशी अर्जुन रियाच्या घरी गेला.
आजी आजी.
हा अर्जुन बेटा, आलास तू, बस. लाडू का?
अरे अर्जुन, कसा आहेस? रिया बोलली होती मला की तू आज येणार आहेस.
मी ठीक आहे आजोबा.
वेळ झाली आहे. रिया, रितू, रजत, चला शुभम करोती बोलायचं आहे. शुभम करोती कल्याणम, आरोग्य धन संपदा, शत्रुबुद्धी विनाशाय, दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काली कुंड.
मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार.
आयुष्यमान हो आयुष्यमान हो आयुष्यमान हो आयुष्यमान हो. अर्जुन बेटा तू आलास. चल आपण सगळे मिळून क्रिकेट खेळूया. रिया रितू रजत चला तुम्ही पण क्रिकेट खेळायला चला.
काका मी बॉलिंग करणार.
नाही काका मी बॉलिंग करणार. नाही बाबा मी करणार.
नाही बाबा मी बॉलिंग करणार.
नाही काका मी करणार. चला भांडू नका आपण सगळे मिळून खेळूया. रिया ए रिया इकडे बाळा.
काय ग आई?
मला जेवणाच्या टेबलावर ताटे ठेवायला मदत कर. आपण सगळे एकत्र जेवणार आहोत.
काय ग आई सगळे काम मलाच सांगते तू.
रिया आपल्या कुटुंबातील सगळ्यात छान गोष्ट म्हणजे आपण सगळे एकत्र जेवतो आणि गप्पाही मारतो.
ये ये इथे किती हसू खेळू आहे आणि आजीचे लाडू तर खूपच छान आहेत.
आ आ आई ए आई आईचं तर लक्षच नाही. काकी बघ ना माझं डोकं खूप दुखतंय.
ये बाळा माझ्या मांडीवर झोप मी तुझं डोकं दाबून देते तुला बरं वाटेल हा?
पण बघ ना अर्जुन मला कधी कधी अभ्यास करताना खूप अवघड होते आणि मला माझी खेळणी दुसऱ्यांना द्यावी लागतात. पण बेटा आपण सर्वांना मदत करतो की नाही?
आणि रिया बेटा तू कधीच एकटी नसते आम्ही सगळे तुझ्या बरोबरच आहोत.
दृश्य तीन अर्जुनच्या छोट्या कुटुंबाच्या घरी. पुढच्या रविवारी रिया अर्जुनच्या घरी गेली. घर शांत आणि नीटनेटके होते.
अरे रिया बेटा तू आलीस ये आत ये कशी आहेस मी छान आहे काकी
रिया तू कधी आलीस?
आताच आली काका
कशी आहेस तू?
मी छान आहे काका
अर्जुन तुझी वाट बघत होता रिया. चला आपण सगळे मिळून नाश्ता करूया.
अर्जुन ए बेटा अर्जुन इकडे ये बाळा
काय ग आई?
हे बघ रिया आली आहे
हाय रिया.
हाय अर्जुन
चला नाश्ता करूया.
रिया बेटा कसा आहे नाश्ता काकी तुम्ही खूप छान बनवता मला खूप आवडला अर्जुन तुझे घर किती शांत आणि नीटनेटकं आहे
हो माझ्या स्वतःची खोली आहे आणि माझ्या स्वतःची खेळणी पण आहे, पण कधी कधी खूप एकटे वाटते.
आपल्या कुटुंबातील सगळ्यात छान गोष्ट म्हणजे आपण एकत्र वेळ घालवतो गप्पा मारतो खेळतो आणि बाहेर फिरायलाही जातो.
आणि रिया बेटा अर्जुनला अभ्यासासाठी आणि खेळण्यासाठी आमचे पूर्ण लक्ष मिळते.
हे खूप छान आहे तुला तर अभ्यास करताना कोणी पण त्रास देत नाही.
हो पण मला आजूबाजूला खूप लोक असायला आवडले असती खास करून म्हणजे सणांच्या वेळी.
हो ना मला पण खूप मजा येते. चल बाय उद्या आपण शाळेत भेटूया.
Okay bye.
दृश्य चार परत शाळेत. चला आता पाहूया चित्रकलेच्या वर्गात.
अर्जुन मी विचार करत होते मी आपल्या दोन्ही पण कुटुंब आपल्या आपल्या पद्धतीने आपल्यासाठी खास आहेत.
तू तू बरोबर आहे श्रिया. तुझ्या मोठ्या कुटुंबात नेहमी कोणीतरी खेळायला आणि मदत करायला असते.
आणि तुझ्या छोट्या कुटुंबात तुला आई बाबांबरोबर जास्त वेळ मिळतो आणि तुझी स्वतःची जागा पण आहे.
माझ्या शिक्षकांनी सांगितले की महत्वाचं म्हणजे प्रेम आणि काळजी आहे. किती लोक एकत्र राहतात हे नाही.
हो मोठे कुटुंब असो की छोटे जर प्रेम असेल तर ते आनंदी कुटुंब. प्रत्येक कुटुंब वेगवेगळे असते पण प्रत्येक कुटुंब खास असते.
आणि अशा प्रकारे रिया आणि अर्जुन दोघेही शिकले की मोठे कुटुंब आणि छोटे कुटुंब दोन्हींचा आपापला आनंद असतो. कुटुंब खरोखरच सुंदर बनवते ते म्हणजेच आपले प्रेम आणि आदर.
कुटुंब पद्धती संयुक्त असो वा विभक्त, दोन्ही घरांमध्ये भिंती सजो वा मोठाले कुंपण, निदान आपली नाती तरी दुभागलेली नसावी. नात्याची जी नाळ पूर्वजांनी एकत्र राहून पुजली ती निदान मनाच्या कोपऱ्यात तरी आदराने जपावे.
म्हणजेच अतिशय सोप्या भाषेत सांगायचे झाले तर फक्त एकत्र राहणे म्हणजे एकत्र कुटुंब नव्हे. कुटुंब म्हणजे आचार विचार, सुख दुःख, संस्कार, अनुभव यांचे आदानप्रदान. धन्यवाद.